तर मित्रांनो, मी तुम्हाला आपला ऊस दाखवणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा, कंटिन्यू करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पाहू शकतात आपला ऊस. तर ऊसाची व्हरायटी आहे 265. तर आपण पाहू कसं आहे काय. तर ऊसाच्या आपण कांड्या मोजून बघू किती कांड्या झालाय काय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 कांड्या ऊस झालाय. तर वाढ भरपूर झाली. ऊसाची व्हरायटी आहे 265. तर दोन प्लॉट आहेत, हे एक प्लॉट पाहू शकतात. तर मध्ये शिरून बघू आपण कसा आहे ऊस. तर याला कंटिन्यू पुंग्यानं पाणी चालू असतंय मित्रांनो.